एका होमगार्ड महिलेच्या खुनानं बीड पुन्हा हादरला आहे प्रेम प्रकरणावरून एका होमगार्ड महिलेची मैत्रिणीनंच हत्या केल्याचं समोर आलंय या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी महिलेला ताब्यात आहे अयोध्या वरकटे असं मृत होमगार्ड महिलेचं नाव असून त्या गेवराय येथील होमगार्ड म्हणून कार्यरत होत्या पोलिसांच्या ताब्यात असलेली वृंदावनी फरताळे आणि मयत अयोध्या या दोघीही मैत्रिणी होत्या दोघींचे एकाच तरुणासोबत प्रेम होतं मात्र अयोध्या प्रेमाच्या अडसर येत असल्यानं घरी बोलावून तिची हत्या करण्यात आली आहे आणि मृतदेह परिसरातील नाल्यात फेकून दिला गेला दरम्यान या घटनेनं बीड खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात आहे का या तपास दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरणार जे मयत व्यक्ती अयोध्या भरकटे आहेत त्यांचे जे बंधू आहेत त्यांनी मिशिंग दाखल केली होती पोलिस शिवाजीनगर या ठिकाणी मिशिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाउट आला त्या ठिकाणी दाखल आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक चोवीस तासाच्या आतमध्ये तिचा मोतो हे जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी हे करत असताना जी महिला आरोपी आहे आरोपीने अयोध्या व्हरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून तो कशाने तिचं खून केलेला आहे तो खून केल्यानंतर उमर जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह येऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता त्या कामी तिने तिच्या मुलाचा वापर केला सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला आरोपीला अटक केलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे सदरचा तपास चालू आहे इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत काल महिलेला अटक केलेली आहे आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे सध्या तरी हा तपास प्राथमिक स्टेज आहे तपास सध्या चालू आहे तपास गोष्टी निष्पन्न होतील आणि निष्पन्न झाल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयात सादर करू सध्या तरी तपास तपास आहे चालू आम्ही करत आहोत लोकनायक न्यूज